मित्रांनो, तांब लागली आहे बघा, जवळपास 1.5 किलोची आहे. आणि हुकअप तर बघणार तर एकदम मस्त हुकअप झाली आहे बघा, हुकअप झालेली दाखवतो. ही आहे ती ह्या चायना लूरवरच लागली आहे, ज्याच्यावर आपण सकाळ कोकीर मारलेली सकाळी सकाळी. तर साईज बघा तांबची, जबरदस्त साईज आहे. हे जिवंत आहे तांब, तुम्हाला दाखवतो या इकडे. ही बघा, ही तांब जिवंत आहे बघा. आता रन मारेल पाण्यामध्ये कशी पटकन. ही बघा, जिवंत तांब आहे, पण मजा आली खेळायला. साईज बघा, कडक साईज आहे एकदम. व्हिडिओ काय करता आला नाही, मी पूर्ण भिजलो आहे. लाटा समोर आहेत बघा किती मोठ्या मोठ्या, माझ्या पाठीमागे पाहू शकता लाटा. आता परत ट्राय करूया, काय लागलं तर व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल तुम्हाला.